नमस्कार सर्वांनाच शुभ सकाळ. वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा मित्रांनो आपल्याला वीरकर वाडीच्या हिंदी केसरी मैदानात पाहताना दिसलं नाही आणि तेव्हापासूनच सर्व सर्जाप्रेमींना प्रश्न पडला आहे, सर्जा नक्की कोणत्या मैदानामध्ये पळेल? तर मित्रांनो आता वीस आणि एकवीसला दोन भव्य दिवस मैदान पार पडत आहेत. वीसला पार पडतं आहे नीरा या ठिकाणी, नीरा शिवतक्रार केसरी. तसेच एकवीस तारखेला भव्य दिवस सरकार केसरी मैदान पार पडतं आहे बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी. नक्कीच या दोन्ही वीस किंवा एकवीसला सर्जा पळेल. वीस तारखेला सोन्या बावीस अकरा सज्ज आहे, कारण हे पुणे जिल्ह्यात मैदान पार पडते आणि जर सोन्यासोबत सर्जा पाहिला तर गाडीचं स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. तर एकवीसला बिनजोडचा बेताच मागच्या मथुर एक हजार एक सज्ज आहे असं सांगण्यात येते आणि त्या मैदानात मथुरसोबत सर्जा पळेल अशी चर्चा चालू आहे. बघूया सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळतोय. सर्जाचा फिक्स पायरा लवकर घेऊन येत आहे. तर सर्जाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालतं मग भेटा पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.